नमस्कार मंडळी, मी ओंकार सुभाष हांदे. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण गण गौरी गणपतीसाठी कोकणामध्ये जाणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तो सगळा प्रवास, कोकणात कसा जातोय आपण, कुठे कुठे काय काय करतोय, ते सगळ्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे पाहायला मिळेल. ही गाडी आहे, ही गाडी घेऊन आपण चाललोय आणि आपल्याबरोबर आहे प्रथमेश, रुद्र, काकी, आजी आहे आणि एक सिस्टर आहे. ते सगळे आतमध्ये बसले आहेत. तर त्यांचं अशी आपण बोलूच नंतर थोड्या वेळात. चलो बाय.
इथं हवा येते ना.
फक्त इथं सांगा त्याच्यामध्ये की वाशीचा रोड आहे, म्हणजे मला एडिट करताना बरं पडेल.
आता आम्ही वाशी रोडला आहे, वाशीच्या ब्रिजवर. आमचा असा मस्तपैकी गावी जायचा प्रवास चालू आहे.
ए बस रे, एवढं नको सांगू, एवढं नाही बोलणार आहे ते व्हिडिओ बघ.
बघा आमच्या गाडीतून व्ह्यू बघा, एवढं क्लिअरिटी नाही पण ठीक आहे, समजून घ्या.
तर आता आपण पनवेलला पोहोचलोय नुसतेच.
काय
पनवेलला इथे आता आपण पेट्रोल भरायला थांबलोय. हा काय आपल्या मागे माझ्या बघू शकता तुम्ही, असा हा पेट्रोल पंप आहे. त्यात आपण अशा पेट्रोल भरून मग आपण निघू थोड्याच वेळात. हा बघा मित्रांनो, हा माझा भाऊ आहे प्रथमेश हांदे. हा आपल्याबरोबर आज आहे प्रवासामध्ये. प्रथमेश, काय बोलशील, गणपतीला आपण गावाला चाललोय तर?
आता गणपतीला आम्ही गावी जातोय, खूप एक्साइटमेंट आहे गावी जायची. बस
मित्रांनो, आता आपण हॉटेलला जेवायला आलोय. इथे पोलादपूरला जेवायला थांबलोय. आपण इथे सगळ्यांशी भेटूया. हा आपला इथे रुद्र आहे, इथे आजी आहे, ही मानसी, काकी, काका, हा भाऊ आहे, हा एक भाऊ आहे. रुद्र, तू हॉटेलमध्ये काय खाणार आहे?
मी व्हेज खाणार आहे, श्रावण आहे माझा.
श्रावण आहे तुझा अजून?
हो.
काय बोलतो? अरे रुद्र, तुझं तो श्रावण होता ना?
अरे
जेवण आलेलं आहे,
प्रथमेश, जेवणाबद्दल तुझं काय म्हणणं आहे?
मी जेवतो आहे. जेवण जाम भूक लागलेली आहे, आता आम्हाला जेवू दे.
आता आपण आलोय पोलादपूर येथे हॉटेल नवरत्न म्हणून आहे, तर तिथे आपण आता जेवायला थांबलोय. रात्रीचं जेवण आपलं एकदम आरामात झालं. खूप सुंदर हॉटेल आहे, एक मराठी माणसाने हे चालू केलेलं हॉटेल आहे आणि खरोखरच एक मस्त म्हणजे जेवणाची टेस्ट अशी आहे की काय सांगू तुम्हाला. खरोखर एक चांगलं असं जेवण भेटलं आम्हाला आणि खूप मस्त वाटलं. बाकी आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. आपल्यासोबत आहे आता रुद्र, हा माझा भाऊ आहे. तर रुद्रला आपण विचारूया की तू कुठे चाललाय. रुद्र, कुठे चाललायस तू?
मी रिंगणाला जातोय.
रिंगण्याला चाललाय. तू याच्या आधी कधी रिंगण्याला गेलायस?
हो, खूप वेळा गेलोय.
आता मग तू गणपतीला जाऊन रिंगण्याला काय काय करणार आहेस?
आरती करणार, भजनाला जाणार, कोकण कड्यावर जाणार, डॅमवर जाणार आणि फिरणार जंगलात.
हा, अरे वा, मस्तच.
हा आमचा ब्लॉगर Omkar Hande. हा ब्लॉग करून करून एवढा दमला आहे, तो आता झोपला आहे प्रवास करताना. प्रवासामध्ये बोलत होता की मी भरपूर ब्लॉग करीन, स्टार्ट टू एंड ब्लॉग करीन. केला आहे थोडाफार आणि तो करून करून एवढा दमला आहे की काय विचारू नका. आणि हा एक रुद्र इकडे झोपला आहे गाढ मस्तपैकी आमच्या मांडीवर डोकं ठेवून, आमच्या ब्लॉगरच्या मा मांडीवर पाय ठेवून. इकडे दादा गाडी चालवतोय, कुठे पोचलोय काय कळत नाही आहे. तर आम्ही पोचू सकाळी गावाला. आणि ए ब्लॉगर, ए ब्लॉगर, ए ब्लॉगर, ब्लॉगर जाम झोपलाय रे बाबा.
तर मित्रांनो, सकाळी आपण खूप लवकर पोचलो, जवळजवळ पाचच्या आधी आपण घरी आलो, त्यामुळे खूप अंधार होता, पण मला असं शूट करता नाही आलं. मग आपला प्रवासात जे काय आपण केलं आणि प्रवासात खूप पाऊस पण होता, त्यामुळे आपल्याला एवढं काही शूट करता नाही आलं आहे, कारण पाऊस प्रचंड होता आणि त्यामुळे शूटचा जरा प्रॉब्लेम झाला आणि अंधार पण होता, त्यामुळे मला काय एवढं दाखवता आलं नाही. आता मी घरी पोचलो आहे, तर इथून पुढे आपले ब्लॉग येतच राहतील. आज गणपतीला गौरीचे ब्लॉग येतील आपल्याला संध्याकाळी, तसे आपले नेहमी आता ब्लॉग चालूच राहतील, त्यामुळे तुम्ही कंटिन्यू बघत राहा. ह्या ब्लॉगचं मी इथेच एंड करतो आहे. तर हे असं आमचं पूर्ण माझ्या पाठी आमचं घर आहे, रत्नागिरीमध्ये लांजामध्ये रिंगणे, रिंगणे हे माझं गाव आहे आणि माझ्या पाठीमागे घर तुम्ही बघालच थोड्याच वेळात. असं निसर्गरम्य असं वातावरण आहे खूप कोकणामध्ये.
Amazing!